नमस्कार मंडळी, Mejwaniमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण झणझणीत असं गावरान घुटं कसं बनवायचं ते बघणार आहोत. सगळ्यात आधी इथे आपण एक वाटी उडदाची डाळ शिजवून घेतलेली आहे. उडदाची डाळ थोडी चिकट असते, त्यामुळे यामध्ये तुम्ही शिजवताना थोडी चण्याची डाळ घालून सुद्धा शिजवू शकता. यानंतर आपण इथे वाटण बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. घुटं थोडं झणझणीत असेल तर ते छान लागतं. त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे आणि आपण हे वाटून घेऊयात. यामध्ये तुम्ही थोडंसं सुक्कं खोबरंसुद्धा घालू शकता. आता आपण याला फोडणी देऊयात. त्यासाठी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की मोहरी घालायची. मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये मस्त कढीपत्त्याची भरपूर पानं घालायची, थोडंसं जिरं घालायचं. त्यानंतर इथे जो आपण वाटून घेतलेली मिरची आहे ती घालायची. मस्त असं लसूण आणि मिरचीची पेस्ट खमंग भाजून घ्यायची. लसणाच्या फोडणीचा मस्त खमंग सुगंध येईपर्यंत ही पेस्ट आपण तेलामध्ये परतून घ्यायची आहे. यानंतर यामध्ये थोडीशी हळद घालायची. हळदसुद्धा तेलामध्ये एकदा परतून घेऊयात आपण. यानंतर जी शिजवून घेतलेली आपली उडदाची डाळ आहे ती यामध्ये घालायची आहे. घुटं जेवढं पातळ असेल तेवढं खाण्यासाठी जास्त छान लागतं, त्यामुळे यामध्ये एक ग्लास मी पाणी घालते. यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला आपण उकळी काढून घ्यायची आहे. साधारण पाच मिनिटं आपण याला उकळी काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता छान अशी उकळी आता फुटलेली आहे. गॅस बंद करायचा आणि वरतून मस्त भरपूर अशी कोथिंबीर घालायची. तयार आहे आपलं झणझणीत असं घुटं. ज्वारीच्या भाकरी किंवा भाताबरोबर घुटं खूप छान लागतं. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. कसं होतं ते मला कमेंटमध्ये कळवा आणि अशाच गावरान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.